महासंसदरत्न खासदार माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांचे शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात सहर्ष स्वागत. शुभेच्छुक श्री संदीप त्र्यंबकराव बेडसे, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार आणि माननीय श्री कामराज भाऊसाहेब निकम, माननीय गटनेते, जिल्हा परिषद धुळे.
थरथर दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. बांगलातील हिंसाचाराविरोधात धुळ्यात कडकडीत बंद. पाचकंदिल, जुनाआग्रारोड, साक्रीरोडसह देवपूरमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद, कडक पोलीस बंदोबस्त. बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात धुळ्यात हिंदुत्ववादी संघटनांनी पुकारलेल्या बंदला सकाळपासून सुरुवात झाली आहे. शहरातील प्रमुख बाजारपेठसह प्रमुख रस्त्यांवरील दुकानं पूर्णपणे बंद असून या बंदमध्ये रिक्षा चालकांनी देखील सहभाग घेतलाय. परिणामी रस्त्यांवर सकाळपासून शुकशुकाट जाणवत आहे. देवपूरमध्येही कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. शहरातील सर्वच भागात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उप अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त तैनात आहे. पोलिसांच्या मदतीला राज्य राखीव पोलीस दल, गृहरक्षक दलाचे जवानही ठिकठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. दुपारी 12:30 वाजता विविध हिंदुत्ववादी संघटनांनी मोर्चाचे नियोजन केले. या मूक मोर्चाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. धुळे शहरातील पेठ भागासह जुनाआग्रारोड, पाचकंदील, साक्री रोड, 80 फुटी रोड, 100 फुटी रोड, चाळीसगाव रोड, देवपूरमधील जुनाआग्रारोड, वाडीभोकर रोड, नकाणे रोड आदी भागात सर्व व्यवसाय सकाळपासून बंद आहेत. खासगी कालीपिली वाहन चालकांसह रिक्षा चालकांनीही बंदमध्ये सहभाग घेतलाय. शहरातील शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आलेली नाही, परंतु या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या दिसून येत आहे. दुपारपर्यंत शहरात कुठेही अप्रिय घटना घडल्याचे ऐकिवात नाही. बंद शांततेत आणि सुरळीतपणे सुरू आहे. सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
मोर्चा काढण्यात येतोय. अतिशय शांततेने हा मोर्चा पार पडला. गेल्या 15 दिवसापासून बांगलादेशमध्ये ज्या घडामोडी होत आहेत तो त्यांचा अंतर्गत विषय जरी असला तरी तिथं हिंदू समाजाचा आणि अल्पसंख्याक समाजाचा कुठलाही संबंध न येता त्यांना टार्गेट केलं जात आहे. त्यांच्या इस्टेटी लुटल्या जात आहेत, आया बहिणींवर बलात्कार होतोय, उद्ध्वस्त केलं जात आहे. त्यांचा दोष काय, तर ते हिंदू धर्माचे आहेत. आणि जर कधी असं होत असेल तर भारतातला हिंदू समाज स्वस्थ बसणार नाही. साहजिकच प्रचंड आक्रोश आहेत भारतात आणि म्हणून आमची सगळ्यांची मागणी आहे, प्रशासनाने आंतरराष्ट्रीय दबाव आणून नवीन जे सरकार बसलेले आहे त्याला भाग पाडायला पाहिजे की हिंदूने अल्पसंख्याकांना संरक्षण द्या, नाही तर हा उद्रेक भारत उपखंडात प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचा परिणाम अतिशय भयावह होईल. आणि म्हणून या निमित्ताने सगळ्या हिंदू समाजालाही आवाहन आहे, जागे व्हा. गजवाए हिंद हे स्वप्न पकणाऱ्या अतिरेकी आणि अतिशय जहाल विचार असणारे लोक, त्यांना गजवाए हिंद करायचं आहे. आणि म्हणून हळूहळू भारता आजूबाजूचे सगळे देश ते टार्गेट करतायत आणि शेवटचं टार्गेट भारत असणार आहे. आणि या भारताला वाचवायचं आणि सगळं सक्षमपणे उभं करायचं काम या भारतातील हिंदू समाजाचं आहे. जागे व्हा, तुम्हाला त्या पद्धतीचे सूचना देण्यात येत आहेत. भारतात त्या पद्धतीचं ध्रुवीकरण होत आहे, जागे व्हा.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवदादा उर्फ रुद्र, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बाबा लालचंद देसले, आजी कमलबाई देसले, मोठे पप्पा सोपान देसले, मोठी मम्मी नलिनी देसले, पप्पा समाधान देसले, मम्मी शालिनी देसले, दीदी डिंपल देसले, भाऊ चिरंतन देसले, समस्त देसले परिवार व THAM MAT MARATHI NEWS Network परिवार, धुळे, नाशिक, शहादा, रायगड. सुख, समृद्धी, समाधान, दीर्घायुष्य, आरोग्य तुला लाभो. वाढदिवसाच्या शिवदादा तुला हार्दिक शुभेच्छा.